अमरावतीच्या बेलोरा विमानतळाला संतश्रेष्ठ गुलाबराव महाराज यांचं नाव देण्याचं जवळजवळ निश्चित झाल्याची माहिती मिळते. वयाच्या 8व्या महिन्यात अंधत्व येऊनही 34 वर्षात 130 ग्रंथ, 6 भाषेंवर प्रभुत्व मिळवणारे गुलाबराव महाराज नेमके कोण याच्या चर्चा आता सुरू झाल्यात. डार्विनचा उत्क्रांतीवाद, स्पेन्सरचे तत्वज्ञान, पाश्चात्य विचारसरणीचा फाटा देणाऱ्या गुलाबरावांनी मधुराद्वैत आणि अद्वैत विचारांची मांडणी केली आहे. गुलाबराव महाराजांचे नाव विमानतळाला देण्याचा निर्णय घेतल्याबद्दल गुलाबराव महाराज संस्थानचे कार्याध्यक्ष बाबासाहेब लंगोटे यांनी सरकारचे आभार मानले.
महाराज श्री संत गुलाबराव महाराज यांचं नाव अमरावती विमानतळाला दिलं आहे. त्याच्या ज्या हालचाली देण्याचा प्रस्ताव जो आहे तो शासनाच्या विचाराधीन आहे आणि जवळपास देण्यासारखं त्यांनी ठरवलेलं आहे. त्याचा आम्हाला सर्व संस्थेच्या कार्यकारिणीला आणि संस्थेच्या सर्व भक्तांना आणि सर्वांना खूप आनंद झालेला आहे. महाराज हे असं एक अलौकिक व्यक्तिमत्व होतं 18व्या शतकातलं, त्याची शासनानं दखल घेतली, याच्याबद्दल आम्ही शासनाचं आणि राजकर्त्यांचं खरंच अभिनंदन करतो. महाराजांच्या एका साहित्याचा माननीय अटल बिहारी वाजपेयी यांनी प्रकाशन केलेलं आहे. तसंच माननीय मोरारजी देसाई यांनी पण महाराजांच्या एका साहित्याचं प्रकाशन केलेलं आहे. अशी जी गरिमा लाभलेले महाराज आहेत का ज्यांच्यावर आतापर्यंत 22 लोकांनी PhD केली.